प्रणाम करूया.
भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम.
भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम.
महात्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा
परमात्मा एक.
नमस्कार.
नमस्कार. भगवत प्राप्ती के लिए निष्काम कर्मयोग परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशानुसार आज कोंडी या गावी सामूहिक हवन कार्य पार पडले आणि हवन कार्यानिमित्त आजची चर्चा बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. त्या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच आपल्या सर्वांचे सद्गुरू मानव धर्म संस्थापक मानत्यागी बाबा जुमदेवजी स्वयं उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच आपल्या सर्वांच्या मातोश्री वाराणसी सुद्धा उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. आजच्या चर्चा बैठकीला लाभलेले अध्यक्ष कृष्णाजी यल्लारे यांना माझा नमस्कार. तसेच उद्घाटक हंस हंस काय म्हणतात काटेकर साहेब यांना माझा नमस्कार. तसेच मंचकावर बसलेले कार्यकर्ते मते साहेब यांना माझा नमस्कार. तसेच रवीजी कडव साहेब यांना माझा नमस्कार. रत्नांगीजी यांना माझा नमस्कार. तसेच बालाजी खलकर साहेब यांना माझा नमस्कार. तसेच आमच्या भंडाऱ्याच्या कार्यकर्त्या श्रीमती सुलभाच्या ताराजी इल्मे यांना माझा नमस्कार. तसेच रामकृष्णजी इल्मे साहेब यांना माझा नमस्कार. तसेच सर्व सेवक सेविका बालगोपाल उपस्थित आहेत, त्या सर्वांना माझा नमस्कार. ही चर्चा बैठक चार तत्व तीन शब्द पाच नियम आणि सेवकाला आलेले अनुभव आहे. मानत्यागी बाबा जुमदेवजीने सृष्टी विधात्याच्या परमेश्वराची प्राप्ती करून हा मानव धर्म स्थापन केलेला आहे. या अगोदर बाबाने संन्यासाच्या मंत्राने हनुमानजीची प्राप्ती केली, एक्केचाळीस दिवसाची विधी केली, त्यानंतर सात दिवसात एकवीस हवन केले आणि बाबाने हनुमानजीची प्राप्ती झाल्यावर बाबाकडे लोक येऊ लागले, दुःख दूर होऊ लागले, पण शांतानाच्या बाईचं दुःख दूर झालं नाही. म्हणून बाबाने तिच्याकरता बेचाळीस दिवस हवन केले. तेव्हा ती त्रेचाळीस ती बाबाच्या घरी आली आणि अंग फिरवू लागली. तेव्हा सकाळी उठलेले होते, सहा वाजतापासून संध्याकाळचे सहा वाजले. बाबा भूत काढण्यात गुंतले, भूत जायचं यायचं जायचं यायचं अशा प्रकारे तिला समाधान मिळालं नाही. शेवटी बाबाने प्रतिज्ञा केली आणि प्रतिज्ञेच्या नंतर पुन्हा देवाला मानणार नाही अशी प्रतिज्ञा केल्यानंतर बाई म्हणे आखरी फूक आहे, तू निघून जा. त्यानंतर ते भूत गेलं. म्हणून बाबाने याच्याकडे लक्ष दिले आहे की हनुमानजीने आपले दुःख दूर केलेले नाही हे सिद्ध झालेलं आहे. म्हणून त्या कोण्या शक्तीने हे दुःख दूर केले म्हणून बाबाने हनुमानजीला प्रश्न केला, मग ते साहेबांनी सांगितलं. आणि त्यानंतर पाच दिवसाच्या हवनामध्ये बाबाला ती शक्ती प्राप्त झाली. ती शक्ती एका परमेश्वराची आहे आणि एका गुरु हा परमेश्वराचा रूप आहे. महानत्यागी बाबा जुमदेवजीचे गुरु हनुमानजी आहेत. आणि या बाबा हनुमान जसं का म्हणतात, बाबा हा शब्द अगोदर का लावलं जाते? कुटुंबाचा प्रमुख असतो त्याला आपण म्हणतो बाबा. बाबा म्हणजे सर्वात मोठा. त्याचप्रमाणे या सृष्टीचा परमेश्वर म्हणजेच तो बाबा आणि प्लस हनुमानजी, कारण हनुमानजीच्या माध्यमातून आपल्याला तो भगवान मिळाला. एक सृष्टी विधाता परमेश्वर. परमेश्वर व्यक्ती नाही आहे, एक शक्ती आहे. शक्ती दिसत नाही, तिचे गुण दिसतात. पण बाबाने सांगितलं भगवान कुठे आहे, याच्यामध्ये देव पाहतो, त्याच्यामध्ये देव पाहतो. तुम्ही कुठे पाहता देवाला? बिल्डिंगवर, रोडवर, कचरा घरात. बाबाने शिकवलं, तू जे आहे तुझ्या पाशी तरी तू उल्हासी. मग देव माझ्याजवळ आहे, मग मी वाईट व्यसन करायचे का? जर वाईट व्यसन जो व्यक्ती करत असेल तो माणूसच नाही. मानवाचा रे जन्म असून मुकला माणूस केला. सांग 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 रे तू बैल आहेस का हेला? लक्षात घ्या, बैल आहेस का हेला म्हणजे काय सांगितलं भजनाने? आपण माणूस बनलेलो नाही, म्हणून माणूस बनण्याकरिता या मानव धर्माची दीक्षा घ्यावी लागली, सद्गुरू करावं लागलं. आणि सद्गुरू केल्यानंतर आपल्याला बाबांनी तत्व शब्द नियम दिले. तत्व शब्द नियमाच्या माध्यमातून आपण जागृत झालो आणि माणूस बनलो. माणूस बनल्यानंतर सेवकाने जर पुन्हा वाईट व्यसन करायला लागले तर मग तू माणूस आहे का हेला, बैल आहेस का हेला? जर जो व्यक्ती वाईट व्यसन करत असेल मार्गात येऊन तर तो जनावरापेक्षा कमी नाही. माणूस त्या बाजूला आला, सेवक बनलाच नाही. माणूसच नाही बनला तर सेवक बनून कुठून? म्हणून बाबांनी दिलेल्या वचनाला जागणं हे महत्वाचं आहे. लक्षात घ्या, हा मार्ग मुक्तीचा आहे. बाबांना म्हटलेला आहे, जैसी प्रीत है राम से वैसी प्रीत सत्य भगवान से हो, चला जाए वैकुंठ में पला न पकडे कोई. आपण तत्व शब्द नियमाचं पालन करा. तरी स्त्री माते समान आहे असं समजा. शिवाजी महाराज रायगडावर होते. एक मुसलमान स्त्री गडावर चढून आली, सैन्याने हेरली. शिवाजी महाराजाच्या समोर तिला उभी करण्याकरता नेत असताना एक सैनिक पुढे गेला, महाराज तुमच्यासाठी सुंदर तोफा आणलेला आहे, स्वीकार करावा अशी विनंती आहे. शिवाजी महाराज म्हणतात, तोफा बघितल्याशिवाय स्वीकारायचं किंवा नाही हे नंतर ठरव. लगेच मुसलमान स्त्री बाबाच्या समोर उभी केली, त्या शिवाजी महाराजांच्या समोर उभी केली. शिवाजी महाराज काय म्हणाले, ही तर आमची माता आहे, जशी आम्हाला जिजा माता तशीच ही स्त्री आहे. तिचे तिला वस्त्र भूषणे देऊन तिचा गौरव करून शिवाजी महाराजांनी सैनिकाच्या हाताने त्या बाईला तिच्या घरी तिची रवानगी केली. तर स्त्री माते समान आहे, तिचा आदर करा हे शिकवलं. या मार्गाने हेच शिकवलं आहे. याशिवाय मानवी जीवन खाली आणणारे कोणतेही वाईट व्यसन बंद करणे, नुसती दारूच नाही, बाई आणि बाटली तर स्त्री माते समान आहे. ज्याच व्यक्तीचं ज्या स्त्रीसोबत लग्न होईल तीच त्याची प्रेमिका किंवा तो, तो तिचा खरा पती, खरी प्रेमिका. जर असे कोणी अनैतिक संबंध करत असतील तर ते या मार्गाचे सेवकही नाही आणि सेविकाही नाही आणि त्यांना कधीही मुक्ती मिळणार नाही. बाबाने हे शिकवलं आहे. म्हणून तत्वशब्द नियमाचं सर्वांना पालन करावं लागेल. त्याला म्हणतात आदेश. आदेश का पालन करो. राजा गोपीचंद को भिखारी बना दिया. आदेश, सद्गुरूंचा आदेश आहे इथे. हे मानत्या की बाबा जुमदेवजी शक्ती साधारण नाही आहे. शांता नावाच्या बाईचा मुलगा यमाने गळफास लावला आणि ती बाई, त्या बाईची सासू रडत बाबाकडे आली. तेव्हा बाबा निराकारात आले. बाबांनी सांगितलं, नाथ गोरख हाजीर हो, यमराज को बुला केला. यमराज नाथ गोरख आले, यमराजाला बोलवून आणलं. बाबा बोले, मैं हाजीर हो गया. बाबा काय म्हणाले, यमराज तेरे साथ तेरी यमपुरी पलटी कर दूंगा बोले, इस बच्चे का गले का फांस निकालो बोले. हा बाबा बोले. मग आता मला सांगा, महानत्यागी बाबा जुमदेवजीने गोरक्षनाथाला आदेश दिला. गोरक्षनाथ कोण? नवनाथामध्ये मानलेला नंबर दोनचा नाथ आहे. पहिला नाथ आहे मच्छिंद्रनाथ, दुसरा आहे गोरक्षनाथ आणि तो मानलेला नाथ आहे. तर महानत्यागी बाबा जुमदेवजीने आदेश दिला गोरक्षनाथाला. मग महानत्यागी बाबा जुमदेवजी हे गोरक्षनाथाचे कोण? कारण गुरु आपल्या शिष्याला आदेश देतो. मग मच्छिंद्रनाथ हे गोरक्षनाथाचे गुरु. मग महानत्यागी बाबा जुमदेवने आदेश दिला गोरक्षनाथाचा, म्हणजेच महानत्यागी बाबा जुमदेवजी हे मच्छिंद्रनाथाचा अवतार आहे, हे या प्रकरणावरून सिद्ध होते. लक्षात घ्या. म्हणून हा मार्ग साधारण नाही, हा जगावेगळा मार्ग आहे आणि हा मुक्तीचा मार्ग आहे. नाहीतर तुम्ही इथे जर तुम्ही मुक्ती मिळवू शकले नाही तर तुम्हाला पुन्हा चौऱ्याऐंशी लक्ष येऊन भोगावं लागेल, फिरत राहावं लागेल, दुःख भोगत राहावं लागेल. म्हणून बाबांनी हा मुक्तीचा मार्ग काढलेला आहे. म्हणून सत्व सर्व सेवक सेवकांनी विनंती आहे, त्यांनी तत्व शब्द नियमाचं पालन करावा, तिसऱ्या नियमामध्ये बसावं. अनेक वाईट व्यसन बंद करणे, पण लोकांचे अनेक वाईट व्यसन काय, बिडी पिणं सुटत नाही, सिगरेट पिणं सुटत नाही, खर्रा खाणं सुटत नाही, खर्रा खातात, पचपच थुकतात, जिकडे तिकडे घाण करतात. काय आहे विचार आहे. म्हणून मन म्हणून बाबांनी म्हटलं मनावर मारावं लागेल, त्याग करावा लागेल. त्यागी वही योगी. जो त्याग करतच नाही वाईट व्यसनाचा तो योगी नाही, त्याला भोगी म्हणतात. आम्ही भोगी नाही आहोत, त्यागी आहोत. आमच्या पत्नीला भूत येत होता ना, भूतामुळे तिच्या अंगात भूत होतं. टाकरघाटच्या वित्तू बाबाकडे गेलो, भूत तिथं अंगात आला नाही. घरी येता बरोबर सात वाजता अंगात आला. बाबाच्या मार्गात आलो, कार्यकर्त्याकडे. आमचे कार्यकर्ता बाई आहे इल्मे बाई, तिचे पतिदेव होते ताराचंद इल्मे, कार्यकर्ता मार्गदर्शक भंडारा. गेलो साहेबाकडे, कसं काय येणं केलं म्हणे. साहेब म्हणलं मार्गात यायचं आहे, कशासाठी? पत्नीच्या अंगात भूत येते, जातच नाही, जात नाही म्हणे. म्हणलं हो, पत्नीला आणलं नाही म्हणे. म्हणलं साहेब विचारायला आलो बा, काय करावं लागते, कसं वागावं लागते, काय धरावं लागते, काय सोडावं लागते म्हणून चर्चा करावं म्हणलं बा तुमच्यासोबत, आणि मग जमलं तर यावं म्हणून आलो म्हटलं. ठीक आहे म्हणते. तर म्हणजे तुम्ही दारू पिता? म्हटलं नाही. जुवा खेळता? म्हटलं नाही. मी म्हटलं साहेब कोणतंच व्यसन करत नाही, निर्व्यसनी आहे म्हटलं मी. ठीक आहे म्हणते, तुम्ही निर्व्यसनी आहे तर मग तुम्हाला शब्द देतो, शब्द देऊन घरी जा, हातपाय धुवा, फ्रेश व्हा म्हणे, एक उदबत्ती घ्या, पेटवा. मी म्हणलं उदबत्ती कुठली? तर म्हणे घरी पूजा करत असाल कोणातरी देवाची? हो म्हणलं साहेब. तर म्हणे तीच उदबत्ती घ्या, पेटवा, बाबा हनुमानजीचं नाव घ्या, दाराच्या चौकटीला लावा म्हणे, ज्या दारातून घरात प्रवेश करता बाबा हनुमानजीचं नाव घ्या आणि चमत्कार दिसला तर या, नाहीत नका येऊ म्हणे. असं त्यांनी शब्द दिला. शब्द घेऊन घरी आलो, हातपाय धुतले, फ्रेश झालो. पावणे सात वाजले होते. सातला घरी पत्नीच्या अंगात भूत यायचा. टीव्हीवरच्या बातम्या सुरू झाल्या, सह्याद्रीच्या का तो भूत यायचा, अर्धा तास राहता निघून जायचा. लावली अगरबत्ती, बाबा हनुमानजीचं नाव घेतलं, घरात जाऊन बसलो. सात वाजले, साडेसात वाजले, पत्नीच्या अंगात भूतच आला नाही. लक्षात घ्या, याला एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला मी या मार्गात आलो आणि आठ महिन्यामध्ये फक्त सेवक म्हणजे त्यागाचे कार्य घेऊन आठ महिन्यामध्ये फोटो वगैरे माझ्याकडे आली. आमचे कार्यकर्ते परमेश्वरात विलीन झाले. त्यांच्याकडे शुद्धीकरणाचा हवन होता आणि हवनाच्या त्याच रात्री, हवन उद्याचा, त्याच रात्री पत्नीला जागृती आली की मी उद्या तुमच्या कार्यकर्त्याच्या घरी, बाबा बंगाली शर्ट घातलेले होते, बंगाली धोतर का पांढरा धोतर, डोक्यामध्ये टोपी असे आले आणि आमच्या पत्नीच्या असा पलंगाजवळ येऊन, बेटा बेटा उद्या तुमच्या कार्यकर्त्याच्या घरी शुद्धीकरणाचा हवन आहे, त्या हवन कार्यामध्ये मी उपस्थित आहे बरं का, असे शब्द बाबांनी दिले आणि त्या शब्दावर आम्ही जागलो. कारण पत्नीने मला सांगितलं, त्याच्या दुसऱ्या दिवसापासून मी हवन कार्याला गेलो, तेव्हापासून मी हवन कार्याला जात असतो आणि हवन कार्य सोडत नाही. मला सर कोणाचा फोन आला तर हवन कार्याला मी येतोच म्हणून त्याला शब्द देतो. एक वेळ शब्द दिला, फसायची वेळ आली तुम्ही सांगतो. घरी मटण आणला, दुपारी कधीच आणत नाही, पण त्या दिवशी परमेश्वरांना परीक्षा घ्यायची होती आणि म्हणून ते मटण शिजत आला. पाच मिनिटं वेळ होता, मटण शिजला. घरची बाई म्हणते वाढतो, तेवढ्यात फोन आला. पत्नी म्हणते फोन उचलायचा नाही. नाही म्हणलं फोन पहिले उचल. मी उचललं जाऊन, फोन उचलायचा असतं म्हणलं. लगेच म्हणतो काकाजी, भगत काकाजी तुम्हीच व्हा का? हो जी म्हणलं, माझ्याकडे दहा मिनिटात हवन आहे म्हणते आणि तुम्हाला हवनाला यावंच लागतं म्हणते. पहा कसं आहे, कारण इकडे मटण आणलेलं आहे आणि इकडे हवनाचा फोन आलेला आहे. घरची बाई म्हणते गेलंच पाहिजे का? मी म्हटलं मी शब्द दिला आहे, भंडाऱ्यात जर असलो तर हवन कार्याला फोन जर आला तर मी जाईन. मी माझ्या शब्दात फसत नाही म्हटलं, लक्षात घे. मला मटण महत्वाचं नाहीये, मला हवन कार्य महत्वाचं आहे. माझ्या परमेश्वरानं तुझा भूत बनवला, वित्त बाबाकडे जाऊन सुद्धा भूत गेला नाही, विसरलीस का म्हणलं तू? लक्षात घ्या, मानव एक विमान है, उसमें से तू एक मानव है, भले ही तूने मुझे प्राप्त किया, मैं भगवान हूँ, मानव के ऊपर विश्वास नहीं करता. बाई कधी कधी माणसाला फाशात टाकते, लक्षात घ्या. मी त्या पत्नीच्या त्या शब्दाला भुललो नाही. मी म्हणलं मटण उद्याही खाता येईल, परवा खाता येईल. त्या दिवसापासून मटण खाणंच बंद करून टाकला, पूर्ण शाकाहारी, मांसाहार बंद. कारण जर म्हटलं आज मी मटण खाल्लं असतं, दहा मिनिटासाठी माझं हवन कार्य गेलं असतं. तर त्या बाबांना म्हणलं मी हवन कार्यात उपस्थित आहे. दहा मिनिटासाठी माझं हवन कार्य गेलं असतं, तर त्या बाबांना म्हणलं मी हवन कार्यात उपस्थित आहे. आज बाबा म्हटलं मला मिळाले नसते. म्हणून साहेबांना शब्दात फसू नये, त्याकडे शब्द देऊ नये, जमलं तर येईल. एवढं बोलून माझ्या शब्दाला विराम देतो. सर्वांना माझा नमस्कार.